बाळा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जो माझ्यावर विश्वास ठेवतो, जो माझं भक्त मोठा संकल्प करतो, तेव्हा त्याची परीक्षा ही मोठी असते. येणाऱ्या काही दिवसात तुमच्यावर अशी संकटे येतील, तुमचे मन विचलित करण्याचे असे प्रयत्न होतील की तुम्हाला वाटेल हे आयुष्य इथेच बंद करावे, संपवून टाकावे. मोह माया तुम्हाला अडवेल, तुमचा विश्वास डगमगेल, पण तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला पुरून उरावे लागेल. तुम्हाला ते फळ मिळेल जे तुम्ही सत्यात उतरवणार आहात. फक्त तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. सर्व दुःख सहन करण्याची शक्ती महाराज आता तुम्हाला देणार आहेत. सर्व काही तुमचे आयुष्य आता बदलून जाणार आहे. जसे एखादे लहान मूल रडत रडत आईच्या कुशीत शिरते आणि त्याला सुरक्षित वाटते, तसंच आपल्याला स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने होत असते. होय, जसे सोन्याला आगीत टाकून सुलाखून निघावे लागते तेव्हाच त्याला चकाकी येते, तसेच देवाने आपल्याला या संकटाच्या भट्टीत टाकले आहे शुद्ध करण्यासाठी आणि आपल्याला आनंददायी जीवन जगण्यासाठी. म्हणूनच तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, कारण स्वामींच्याकडे देर आहे, अंधेर नाही. फक्त विश्वास ठेवून आपल्या कर्माचे गाठोडे तुम्ही पाठीवर घेऊन फिरताय. आज जे दुःख तुमच्या वाट्याला आले आहे ती देवाची शिक्षा नाही, तर ते आपल्या जुन्या कर्माचा हिशोब आहे आणि ते आपल्याला ह्या जन्मात चुकत करावंच लागणार आहे. जर आज हे भोग भोगलेच नाही तर ते व्याजासकट पुढच्या जन्मात भोगावे लागतील. त्यामुळे तुम्हाला काय हवे आहे, मुक्ती की कर्ज? म्हणून तुम्ही जे भोग आहेत त्यांना कंटाळून जाऊ नका. स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा. होय, माणसाच्या आयुष्यात दुःखाची सावली सुद्धा पडू नये असे वाटते, पण नियतीचे फासे पलटतात. साक्षात ब्रह्मदेवालाही ते सांगता येत नाही. तिथे आपल्या सारख्या सामान्य माणसाची काय कथा. काही लोक हे पूर्ण आयुष्य मजा मस्ती घालवण्यात व्यर्थ घालतात, टंगळमंगळ करण्यात घालवतात. देवाधर्माची त्या लोकांना अजिबात आवड नसते. केले देवाचे तरीही फक्त इच्छापूर्तीसाठी. त्या लोकांचा अंतकाळ खूप भयानक असतो. मृत्यूनंतर हीच माणसं जेव्हा यमाच्या हाती लागतात त्यानंतर त्यांच्या समोर डोकं आपटत रडत असतात आणि आपल्या कर्माला दोष देत असतात.
संसार एके संसार याच्यातच त्यांचं आयुष्य गेलेलं असतं. खायचं प्यायचं, मजा करायची, भरपूर पैसे उडवायचे, वेगवेगळ्या लालचांना त्या मोह धरायचा, भरपूर पैसा असल्यामुळे तो स्वतःवर खर्च करायचा, गोरगरिबांना मदत करायची नाही. इतका मोह धरायचा की पैसा कुठल्याही गरीबाला दान धर्म करायचा नाही. चांगलं दिसावं म्हणून पूर्ण आयुष्य वाया घालवायचं, वाईट कर्म करायचे, लोकांची उनीदुनी काढायची, लोकांच्या घराला आग लावायची, म्हणजेच टपरीवर बसून लोकांच्या मुलाबाळाचे नाव खराब करायचे. अख्खं आयुष्य त्यांचं असंच जातं. अशा लोकांना मृत्यूनंतर भयानक यम यातना मिळत असते. तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, पण थोडा वेळ सुद्धा ईश्वराला द्या, हे गरजेचं आहे. रोजच्या रोज किमान 10-15 मिनिट का होईना कमीत कमी ईश्वरासाठी देणे गरजेचे आहे. ज्या ईश्वराने आपल्याला जन्म दिले आहे, आपल्याला मनुष्य जन्मात जन्म दिला आहे, यापासून आपल्याला सर्व काही प्राप्त दिलं आहे. हे ईश्वरी सत्ता फक्त भगवंतामुळे. देव आपल्याला इतकं सांभाळतो, आपण त्याचा काहीतरी उपयोग केला पाहिजे. पण नाही, मनुष्य हा वेळेची किंमत जाणणारा नाही तर तो अपयशी होत असतो. आपण या मनुष्य जन्माचा उपयोग मौज मस्ती वाईट कर्म करण्यात न घालवता चांगले घालवायला पाहिजे. जेव्हा मृत्यू त्याच्या डोळ्यासमोर येतो, मृत्यूच्या यातना सहन कराव्या लागतात, तेव्हा त्या जीवाला देव आठवतो. आयुष्यभर देवधर्म न केल्यामुळे शेवटच्या क्षणी सुद्धा देव मदतीला येत नाही. 13 दिवस झाल्यानंतर तो जीव आपल्या प्रवासाला निघतो. त्या वेळेला ज्या यमाच्या यातना सहन कराव्या लागतात, अन्न पाण्याविना राहावं लागतं, तेव्हा तो आपल्या कर्माला, नशिबाला दोष देत असतो, डोकं आपटत असतो की मी देवाचं देवधर्म का केलं नाही. पण त्या वेळेला कोणीही त्याचे आप्त स्वकीय मदतीला नसतात किंवा आयुष्यभर त्याने कमवलेला पैसा सुद्धा सोबत नसतो. तो एकटाच त्या दुःखाला सामोरे जात असतो. यम यातना जेव्हा तो सहन करतो तेव्हा या यमाला म्हणा, देवाला म्हणा, कोणतीही कोणालाही दया याची येत नाही. यम यातना सहन केल्यानंतर अनेक जन्म, अनेक वेगवेगळ्या योनीत जन्म घेतो. मग कुठे त्याला मनुष्य जन्म मिळतो, पण तो मनुष्य जन्म देखील त्याला खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. त्यामुळे जन्म मनुष्य जो भेटला आहे त्याचा वापर चांगले कर्म करण्यासाठी करा.
प्रत्येक मिनिट मिनिट तुमच्या जीवनातला महत्वाचा आहे. देवाचे नामस्मरण सतत करत राहा, देवाचे आभार माना. इतरांचं सुद्धा चांगलं होण्यासाठी देवाजवळ प्रार्थना करा, म्हणजे तुमचा मनुष्य जन्म सार्थकी लागेल. मृत्यूनंतर यातना तुम्हाला सहन कराव्या लागणार नाहीत. मनुष्य जन्म हा आत्म्याच्या उद्धारासाठी मिळालेला आहे, टंगळ मंगळ हौस मौज मजा मस्ती करण्यासाठी नाही. हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. जीवनाचा आनंद तुम्ही नक्कीच लुटा, पण जीवनाचा आनंद लुटताना ईश्वराला मात्र विसरू नका. ईश्वराची भक्ती करायला विसरू नका. ज्या दिवशी तुम्ही भगवंताला विसराल त्या दिवशीपासून तुमची अधोगती ही निश्चित आहे. अखंडितपणे मनातल्या मनात नामस्मरण करत राहा, मंत्र जप करत राहा, ईश्वराशी जास्तीत जास्त एकरूप होण्याचा प्रयत्न करा आणि हे मनुष्य जन्म, हे जीवन सार्थकी लावा. हे मनुष्य जन्म वाया घालवू नका. स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.